हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे दसऱ्याविषयी माहिती. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर दसरा 2 ऑक्टोबरला गुरुवारी आहे आणि दसऱ्याच्या दिवशी न विसरता सगळ्यांनी दसऱ्याचे जे आपण पान एकमेकांना देतो, आपट्याचं पान, या अडीच पानाचं आपल्याला उपाय करायचा आहे. आणि दसऱ्याच्या या अडीच पानांचा उपयोग म्हणजे एक पूर्ण आणि हे अर्धा अशा आपट्याच्या अडीच पानांचा तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी उपाय करायचा आहे. सर्व कामांमध्ये यश मिळवून देणारा हा उपाय आहे. तर कोणत्याही कामामध्ये कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी हा अत्यंत प्रभावी आणि खूप छान असा सोपा हा उपाय करायचा आहे. तर विजयादशमी म्हणजे दसरा हा दिवस अत्यंत प्रभावी, खूप महत्त्वाचा दिवस आहे. दसरा हा विजयदशमी हा दिवस 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. आपट्याची पानं ज्यामध्ये देवी शक्ती आकर्षित करण्याची ताकद असते, अशी पानं आपट्याची आपण दसऱ्याच्या दिवशी एकमेकांना देत असतो. या पानांचा खरंच खूप प्रभावी उपाय आहे आणि हे पानसुद्धा तितकेच प्रभावी आहे. म्हणून या दिवशी या पानांना इतकं महत्त्व असतं. प्रभू श्रीरामांनी दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी रावणाचा वध केला आणि वाईटावर चांगल्यांची मात म्हणून सुद्धा आपण हा दिवस साजरा करत असतो. तर बघा, यावर्षी दसरा 2 ऑक्टोबरला गुरुवारी आलेला आहे. तर त्यामुळे त्या दिवशी आपल्याला आपल्या जीवनातल्या समस्या, अडचणी, अडथळे, शत्रुबाधा यापासून मुक्त मिळण्यासाठी असे सोपे सोपे उपाय करायचे आहे. तसंच आपल्या आयुष्यामध्ये भरपूर आनंद, सुख, धन, वैभव याची बरकत वाढवण्यासाठी हे आपण उपाय आपल्याला खरंच खूप महत्त्वाचे ठरतात. तर सगळ्यात पहिले बघा, आपण म्हणतो दसऱ्याला एकमेकांना सोनं देतो. सोनं म्हणजे काय? सोनं म्हणजे खरोखरच सोनं आपण देऊ शकत नाही. तर सोनं म्हणजे ही आपटेची पानं. तर याचा आपल्याला उपाय करायचा आहे. तर हा आपल्या स्वामी समर्थांच्या केंद्रात उपाय आहे. तर आतापर्यंत तुम्ही केलेला नसेल तर यावर्षी नक्की करा, 100% तुम्हाला त्याचा अनुभव येईल. आणि बघा, आपण या आहे ना, आपण आपलं वागणं चांगलं ठेवायचं असतं, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या घडतात. आणि आपल्याला अपेक्षा असते आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळावी, त्यासाठी हा उपाय आहे. तर आता उपाय मी तुम्हाला सांगते काय करायचं आहे. आपट्याची अशी तुम्हाला अडीच पानं घ्यायची आहे. म्हणजे बघा, हे एक संपूर्ण पान, दुसरं संपूर्ण पान आहे आणि त्यानंतर हे अर्ध पान तोडायचं आहे. ठीक आहे, म्हणजे एक पानाचे 2 तुकडे करायचे आहे. घरातल्या प्रत्येकाने हा उपाय सेपरेट केला तरी पण चालेल. आणि त्यानंतर पहिले आपल्याला काय करायचं आहे, जवळपास कुठे तुमच्या इथे केंद्र असेल किंवा जवळपास कुठे तुमच्या इथे देवी आईचं मंदिर असेल, दत्ताचं मंदिर असेल, तर सगळ्यात पहिले केंद्रातच जायचं आहे. नसेल तर मी सांगते, जवळपास तुम्ही मंदिरामध्ये जा, महाराजांना आपल्याला सगळ्यात पहिले हे जे पान आहे हे पूर्ण करायचं आहे, आपट्याची पान अपूर्ण करायची आहे आणि त्यामधलं अडीच पान हे आपल्याला प्रसाद म्हणून परत घ्यायचं आहे. हे प्रसादरूपी आपट्याचं अडीच पान अतिशय आपल्या आयुष्यामध्ये महत्त्वाचं आहे, आपल्याला कायम सोबत ठेवायचं आहे. कसं ते पण मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले कळलं तर परत सांगते. 2 2 पूर्ण एक अर्ध पान घ्यायचं आहे, केंद्रात जायचं आहे, आपल्याला स्वामींना अर्पण करायचं आहे पहिले पान. आणि त्यातलं तुम्हाला बघा स्वामींचं मंदिर नसेल ना तर तुम्ही घरी देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल छोटासा अगदी, तर तिथे सुद्धा करू शकतात. केंद्र नसेल तर घरच्या घरी केलं तरी पण चालेल. तर तुम्हाला जे फोटोला अर्पण करायचे आहे पहिले आपट्याची पानं, त्यातला तुम्हाला अडीच पान जे आहे ते आपल्याला परत घ्यायचं आहे. प्रसादरूपी थोडा वेळ 5-10 मिनटं तिथे ठेवा, त्यानंतर ते आपल्याला अडीच पानं परत घ्यायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे, आपल्या देवी आईला, कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, माझ्या घरामध्ये सगळ्यांना निरोगी ऐश्वर्य लाभू दे, माझ्या कष्टासोबत नशिबाची साथ हे दे, घरातल्या सगळ्यांना त्यांच्या प्रगतीमध्ये साथ दे, नेहमी माझ्यासोबत तू राहा, तुझं संरक्षण करवच माझ्या घराभोवती राहू दे, तुझी कृपादृष्टी कायम माझ्यावर राहू दे, हे वाईट गोष्टी, नकारात्मक गोष्टीची वाईट नजर माझ्या घरामध्ये येऊ देऊ नको, असं आपल्याला मनापासून देवी आईला प्रार्थना करायची आहे. आणि हे अडीच पानं जे आहे ते आपल्याला घेऊन यायचं आहे. घरातल्या प्रत्येकाने सेपरेट केलं तरी पण चालेल, म्हणजे मिस्टरांनी केलं वेगळा, मी वेगळा केला, मुलाने वेगळं केलं, मुलीने वेगळं केलं, असं पण चालेल. आणि हे अडीच पानं तुम्ही आणल्यानंतर एकतर ते तुम्हाला देवघरात ठेवायचे किंवा लॉकरमध्ये ठेवायचं आहे किंवा पाकिटामध्ये ठेवायचं आहे. तर आता बघा मी काय केलं, आता समजा मी उपाय केला, मी हे देवघरामध्ये ठेवलं, मिस्टरांनी त्यांच्या पाकिटामध्ये ठेवलं होतं, मुलीने व तिच्या अभ्यासाच्या ठिकाणी ठेवलं आहे. तसंच आपापल्या जे प्रसादरूपी पान जे आहे ते आपल्याजवळ कायम कसं आपल्याजवळ राहिल्याची काळजी घ्यायची. ठीक आहे. घरातले सगळ्यांनी मिळून केला तरी पण चालेल, वेगवेगळं केला तरी चालेल. कोणत्याही चांगल्या कामाला जाताना तुम्ही हे सोबत ठेवू शकतात. म्हणजे बघा, तुम्ही घर बुक करायला जाताय किंवा तुम्ही गाडी बुक करायला जाताय किंवा कुठल्या अजून एखादं रूप दुसरं काहीतरी मुलाचं कॉलेजचं ॲडमिशन आहे, मुलीचं काय दुसरं कसलं ॲडमिशन आहे, काम काही काम आहे, अशा कामांना जिथे तुम्हाला वाटतं एक भीती की नाही माझं होईल का नाही, मला माझ्याकडून होईल का नाही, मला याच्यात यश मिळेल का नाही, असं तुम्हाला जेव्हा वाटतं तर त्यावेळेस तुम्हाला ते प्रसादरूपी पान जे आहे ते आपल्यासोबत ठेवायचं. हे एक आपल्या स्वामींचा आशीर्वाद आहे, देवी आईचा एक आशीर्वाद आहे आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही जातानाही सोबत ठेवण्याचा प्रयत्न करा. मी सुद्धा दरवर्षी करते. हे पान जे आहे मी माझ्या पर्समध्ये सुद्धा ठेवत असते. बऱ्याचदा तुम्ही विचारू शकाल की ताई मी मागच्या वर्षी केलं होतं तर मागच्या वर्षीच काय करू, बघा हे पान आहे ना, हे अजिबात खराब होत नाही. हे फक्त ड्राय होतात, असे वाळतात, बाकी ते खराब होत नाही. तुम्ही मागच्या वर्षीचं जर तुम्हाला समजा टाकून द्यायचं असेल तर तुम्ही ते नदीमध्ये वगैरे निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकतात, नदीमध्ये प्रवाहित करू शकतात, तर परत नवीन ठेवू शकतात. किंवा तुम्ही त्यांच्या मागच्या वर्षीचं असेल एक तुम्ही पर्समध्ये ठेवा, एक देवघरात ठेवा, असं सुद्धा तुम्ही करू शकतात. म्हणजे फेकलंच पाहिजे अशी गरज नाही आहे. तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे तसं तुम्ही करा, कारण हे ना या पानाला खरंच खूप महत्त्व आहे. आणि बघा विजयादशमी म्हणजे दसरा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे महिलांनो. या दिवशी आपल्याला अगदी छान पद्धतीने हा दिवस साजरा करायचा आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, छान मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ पुसायचा आहे, त्याच्यावरती हळद कुंकूने स्वस्तिक काढा, तोरण लावा, आंब्याच्या झाडांचे पान जे असतात आणि झेंडूचे फुलं त्यांचं तोरण लावायचं आहे. काही नाही काही तर दोन दोन फुलं दोन पानं तरी दाराला लावायची आहे. मुख्य दरवाजाच्या समोर छान मस्त छोटी का होईना रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याची आपल्याला पूजा करायची आहे, हळदीचे लेपन करायचे आहे, देवघर छान स्वच्छ करून देवघराची पण आपल्याला छान देवाची आंघोळ घालायची आहे. तर या गोष्टी झाल्याच पाहिजे. सकाळी थोडं लवकर उठा. दसऱ्याच्या मोस्टलीला सगळ्यांना सुट्टी आणि त्या दिवशी 2 ऑक्टोबर आहे, गांधी जयंती असल्यामुळे तर सगळ्यांना सुट्टी आहे. छान घर आपल्याला स्वच्छ करायचं आहे, कारण दसरा हा 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. बरेचच लोक या दिवशी घर बुक करतात, गाडी खरेदी करतात, कोणी सोनं खरेदी करतात. आपल्या यशाशक्तीने आपण पाहिजे ते करू शकतो. आणि दसऱ्याच्या दिवशी कुठल्याही शुभ कामाला तुम्ही सुरुवात करू शकता. दसऱ्यासारखं शुभ मुहूर्त नाही आहे. तुम्ही दसऱ्याच्या दिवशी कोणतं पण खोटं काम आपलं सॉरी छोटं काम सुरुवात करायची असेल ना तर ते करा, कारण त्या दिवशी शुभ दिवशी सुरू केल्यामुळे त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळतं. यानंतर घरामध्ये बघा तुम्ही गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडून घराचं तुम्हाला शुद्धीकरण करायचं आहे. तर बघा या अशा छोट्या छोट्या गोष्टी नक्की करा. या गोष्टींना ना फार काही वेळ लागत नाही, पण हे जर तुम्ही केलं ना तर त्याचा तुम्हाला खूप आनंद मिळतो आणि छान वाटतं. हे छोटे छोटे उपाय आपल्याला घरामध्ये बरकत निर्माण करतात. घरातली निगेटिव्हिटी बाहेर जाण्यासाठी जाते.
काढतात, आपल्याला नजरबाधा वगैरे या गोष्टीचा परिणाम होत नाही. म्हणून नक्की हे उपाय जे आहे ते आपण केलेच पाहिजे. बघा, नवरात्रीचे 9 दिवस म्हणता म्हणता गेले सुद्धा आणि या 9 दिवसांमध्ये आपण इतकी छान सेवा केलेली आहे. दुर्गा सप्तमीचे पाठ केले आहे, अखंड दिवा लावलेला आहे, घटस्थापना झालेली आहे. त्यामुळे बघा, दसऱ्याचा दिवस पण तितकाच महत्त्वाचा आहे. दसरा म्हणजे वाईटावर चांगल्याची मात म्हणून हा दिवस ओळखला जातो. तर या दिवशी बऱ्याच ठिकाणी रावण दहन केले जाते. म्हणजे बघा, तुम्ही पण काय करायचं आहे, प्रत्येक माणूस जो आहे ना तो कधीही 100% आपण परफेक्ट नसतो. तर त्यामुळे काय करायचं आहे, आपल्याला पण आपल्या वाईट अनुगुणांचा नाश करायचा आहे, तरच मग आपण पुढे जाऊ शकतो ना. प्रत्येक माणसामध्ये बघा काही ना काही वाईट गुण असतातच. त्यामुळे आपण देवालाही सुद्धा प्रार्थना करायची की माझ्यातल्या पण अवगुणाला नाश होऊ दे. कारण जेव्हा आपल्यातली जाळावृत्ती, आपल्याला अहंकार कमी होईल ना, तेव्हाच आपली प्रगती होईल. तुम्ही असे खूप लोक बघितले असतील की आजूबाजूला इतके त्यांच्या मनामध्ये ना दुसऱ्याबद्दल नेहमी काहीतरी कारस्थानं किंवा त्यांची प्रगती, त्यांना दुसऱ्यांची प्रगती सहन होत नाही, अशा गोष्टी त्या लोकांच्या मनामध्ये सारख्याच आलेल्या असतात आणि कधीही त्यांची प्रगती होत नाही. म्हणून आपण स्वतःला पहिले चांगले राहा, कोणाबद्दल वाईट विचार करू नका. हो, कधी कधी आपल्याला सोबत समोरचा वाईट वागतो तेव्हा आपल्याला वागावचं लागतं, पण दुसऱ्याबद्दल उगाचच काहीतरी कपटीपणा, काहीतरी द्वेष मनामध्ये ठेवायचं हे अजिबात चांगलं नाही आणि त्यांचा परिणाम आपल्या आयुष्यावरच होत असतो. समोरचा माणूस अगदी व्यवस्थित राहतो, पण मग आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला अडीअडचणी यायला लागतात, कारण आपलं मन चांगलं नसतं. म्हणून बघा, हे सांगायचा उद्देश एवढाच की दसरा हा वाईट गोष्टी त्याग करायच्या असतात आणि चांगल्या गोष्टी आपल्याला अंगीकार करायच्या असतात. यासाठी आपण पण आपल्या स्वतःमध्ये काहीतरी बदल करणं गरजेचं आहे. म्हणून नक्कीच दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी या अडीच पानांचा तुम्ही उपाय करा, 100% तुम्हाला त्याचा अनुभव येईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर मित्रमैत्रिणींनो, कसे वाटली तुम्हाला मी सांगितलेली माहिती? आवडली असेल तर नक्कीच लाईक, कॉमेंट्स आणि शेअर करा आणि हो, नवीन असलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करा. चला तर मित्रमैत्रिणींनो, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना.